नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमच्यासाठी खास आज घेऊन आले आहोत जे आपल्या बैलांसाठी, गाईसाठी, गोऱ्यांसाठी जे ह्या ठिकाणी जे की ते धान खावणी आणि सध्या जे आहे ते कोळपणीसाठी वापरले जाणारे अत्यंत महत्त्वपूर्ण साधन असं जे आहे ते आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ज्याचं नाव आहे की मुंगसे. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशा पद्धतीचे जे आहे ते मुंगसे कसं बनवायचं आहे आणि काय नाही याबद्दल सविस्तर माहिती जी आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. हा जे मुंगसा आहे तुमच्या इकडे काय म्हणते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे जे आहे ते माझ्या वडिलांनी बनवलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जी आहे ती ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ जे आहे ते पाहायला भेटणार आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरू करूया. आणि या व्हिडिओमध्ये जे आहे ते तुम्हाला प्रत्यक्षात, जसं की तुम्ही चापकाचा व्हिडिओ बघितला तसा नाही, तर प्रत्यक्षात कसं जे आहे ते मुंगसं बनवायचे त्याची जी पद्धत आहे अत्यंत साधे आणि सोप्या पद्धतीने जे आहे ते दाखवणार आहे आणि सांगणार पण आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. एकदा जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्हाला जे आहे ते तुम्ही सुद्धा मुंगसं छानपैकी तयार करू शकता. या ठिकाणी जे आहे ते मुंगशामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या दोरे वापरले आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, किती दोरी वापरायची आहे, काय नाही, एका साईडला किती सोडायची आहे, दुसऱ्या साईडला किती सोडायची, हे सगळी माहिती जी आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणारच आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरू करूया.
तर मित्रांनो, ही जी आहे ती एक वाव दोरी आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 9 वाव दोरी घ्यायची, एका साईडला 3 वाव आणि दुसऱ्या साईडला 6 वाव. त्यानंतर अशा पद्धतीने जे आहे ते तुम्हाला सुरुवात करायची आहे. हे जे आहे ते आपला पहिला राऊंड म्हणजे बुडा आहे. जसं की या पद्धतीनं जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी वळवून घ्यायचं आणि एका साईडला जे आहे ते 3 वाव आणि हे जे आहे ते दुसऱ्या साईडला 6 वाव. अशा पद्धतीनं हे आहे ते पीळ देऊन प्रत्येक वेळेस जे आहे ते दाव्याला पीळ देऊन जे आहे ते तुम्हाला वळवून घ्यायचं आहे. तर त्यानंतर जे आहे ते पुढे कसं कसं करायचं आहे ते तुम्हाला सांगणारच आहे. तर तुम्ही या पद्धतीनं जे आहे ते सुरुवात करायची आहे. हे झाला आपला पहिला राऊंड. आणि यानंतर काय करायचं आहे, हे आपलं सुरुवात झाली. यानंतर जे आहे जे आपलं 3 वाव आहे इकडली दोरी आणि हे जे 6 वाव आहे हे दोन्ही वळून घ्यायचं अशा पद्धतीनं. त्याला 2 आडे घ्यायची जवळपास. त्यानंतर जे आहे ते हे जे सुरुवातीचे आडे आहेत तर ह्याला काय करायचं, अशा पद्धतीनं घ्यायचं व्हिडिओमध्ये जसं बघत आहात. तर सुरुवातीला जे आहे ते मधून बाहेर जायचं, दावा कोणी कोण घ्यायचा आहे, मधून बाहेर घ्यायचं, म्हणजे जे आहे ते व्यवस्थित आडे पडतील, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि जे आपलं वरचं जे दावा आहे आणि आपण जे घेतलेलं आहे जे लांब आहे 6 वावचं आणि ते वरलं जे आहे ते तीन वावचं दावा, तर या दोन्हीला जे आहे ते आडे घेऊन आणि हे आडे जे आहे ते जवळजवळ घ्यायचे, असे चिटकून घ्यायचे. म्हणजे काय होणार आहे की मुंगसं जे आहे ते तुमचं अत्यंत छान होईल. कारण की जर तुम्ही आडे जर लांब लांब घेतले तर ते मुंगसं जे आहे ते पातळ होईल. ते पातळ होऊ नये म्हणून जे आहे ते तुम्हाला आडे जे आहे ते जवळजवळ घ्यायचे. अशा पद्धतीनं जे आहे ते तुम्हाला आतून बाहेर असे आडे घ्यायचे तर आणि पूर्ण सर्कलवर पूर्ण जे आपला पहिला एक गोल आहे तर त्याच्यावर जे आहे ते संपूर्ण आडे घ्यायचे. तर जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, असं 1 2 आहे का नाही, असं पूर्ण जे आहे ते तुम्हाला आडे घ्यायचे. जसं की तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता, आपले अर्धे झालेले आहेत आडे आणि या ठिकाणी पूर्ण झाले आणि हा शेवटचा आडा आपला. तर या ठिकाणी पहिला राऊंड आपला कंप्लीट झाला. आता यानंतर काय करायचं की पुढे वाढवायचं दुसरा राऊंड. काय करायचं आता, हे जे आहे ते अशा पद्धतीने घ्यायचं. हे बघा, हे जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीनं पुढे घ्यायचं आहे. तर त्यानंतर जे आहे ते आपला दुसरा राऊंड होते आणि प्रत्येक आता या ठिकाणी जे आपले घरं तयार झाले म्हणजे आपण जे चिटकून चिटकून जे आडे घेतलेत, जे दोन्हीमधला गॅप आहे, तर ते प्रत्येक घरामधून जे आहे ते तुम्हाला अशा पद्धतीनं वळून घ्यायचं आहे. आणि जे आहे ते जसं पहिला राऊंड आपण कंप्लीट केला त्याच पद्धतीनं जे आहे ते तुम्हाला दुसरा पण राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. मित्रांनो, हे दिसण्यासाठी अत्यंत किचकट आहे, पण थोडंसं डोकं लावलं तर खूप सुंदर आणि सोपं आहे, पण तुम्हाला जे आहे ते थोडंसं डोकं लावावं लागेल. हा व्हिडिओ बनवण्यासाठी एक दिवस गेलेला आहे, खूप जास्त मेहनत केलेली आहे. तर या व्हिडिओसाठी एक लाईक तर बनतोच आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, कारण येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ जे आहे ते पाहायला भेटणार आहेत. जसं की तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता, आपला जे आहे ते दुसरा राऊंड चालू झालेला आहे. अशा पद्धतीने जे आहे ते तुम्हाला पण करून घ्यायचं आहे, कारण की विकत आणण्यापेक्षा जे आहे ते आपण हातावर केलेलं कधीही चांगलं आहे. तर या ठिकाणी आपला दुसरा राऊंड जे आहे ते पूर्ण झालेला आहे. हा शेवटचा आडा तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं जे आहे ते आपण जसं पहिल्या वेळेस करून घेतलं तसंच या ठिकाणी दुसऱ्या वेळेस, म्हणजे हे जे आहे ते आपले 6 वावची जी दोरी आहे ती त्यामधलं आहे आणि हे जे आहे ते आपलं डाव्या हातात जे आहे ते 3 वावची दोरी आहे. वाव म्हणजे तुम्हाला तर सांगितलं सुरुवातीला. अशा पद्धतीने जे आहे ते आपला दुसरा राऊंड. तिसऱ्या राऊंडसाठी पण सेम पद्धत आहे. अशा प्रकारचे जे आहे ते दाव्याला पीळ द्यायचं आहे, प्रत्येक वेळेस पीळ देऊन जे आहे ते हे करायचं. तर मी वडिलांना विचारलं की जे आपलं मुंगसं आहे हा हे असं एकदम काटेकोरपणे ताट काय दिसत नाही, कारण की वडिलांनी सांगितले की या दाव्यामध्ये तेवढं असं पिळदारपणा नाही. जर तुम्ही हातावर दावे वळून जे पोत्याचे बट्ट्या राहतात, म्हणजे जे पोत्याचे धागे राहतात ते काढून जर हातावर वळलं दावं तर त्याचं खूप छान आणि सुरेख असं दिसते. तर ते पण आहेत, तुम्हाला जेव्हा गावाकडे जाईन त्यावेळेस जे आहे ते तुम्हाला दाखवेन खरंच की किती छान जे आहे ते मुंगसे तयार केले जाते.
तर अशा पद्धतीने जे आहे ते आपले 2 राऊंड कंप्लीट झाले आहेत आणि तिसऱ्या राऊंडला जे आहे ते सुरुवात केलेली आहे. हे जे आहे ते हे आपल्याला मतलब म्हणजे शाप सपाट असं तयार करायचं आहे, जे आपल्या हाताचा जे पंजा आहे त्याच्या एवढं होतं आहे. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हा आपला तिसरा राऊंड पण कंप्लीट झालेला आहे जवळपास. म्हणजे काय होईल की तुमचा बैल कितीही मोठा राहिला तरी त्याचं अगदी जे आहे ते मुंगसं म्हणजे तोंड बसल आणि त्याला हवा पण खेळती राहील, ह्याचा पण विचार केला पाहिजे. नाहीतर काय होतं की भरपूर शेतकरी असं करतात की ते बैलाचं तोंड मोठं राहतं आहे आणि मुंगसं राहतं आहे छोटं, त्याला पण व्यवस्थित श्वास पण घेता येत नाही. म्हणजे बैलाला तोंड पण उघडता येईल अशा पद्धतीनं जे आहे ते तुम्हाला त्याची साईज जी आहे ती मोठी करून घ्यायची. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, आपल्याबरोबर पंजा एवढे जे आहे ते झालेलं आहे. त्यानंतर जे आहे ते जे चौथा राऊंड आहे आपला, तर त्याला काय करायचं आहे, त्याला जे आहे ते उभं घ्यायचं आहे. आता हे झालं चपटं, म्हणजे हे झालं बुडाचा भाग. आता जे आहे ते आपल्याला वर जे आहे ते जवळपास 80 डिग्रीमध्ये घ्यायचं आहे. जर गणिताच्या भाषेत सांगायचं झालं तर 80 ते 90 डिग्रीच्या दरम्यान जे आहे ते तुम्हाला प्रयत्न करायचा आहे बनवण्याचा. हा आपला जे आहे ते चौथा राऊंड सुरू झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न केला आणि मध्येच आपलं जे आहे ते दावं संपलं. तर हे जे जोड दिलेलं आहे ह्याला नारणं म्हणतात. तर हा जोड जे आहे ते कशा पद्धतीनं तुम्हाला याला जोडायचं आहे, दोन दावे. काही बघा किती अत्यंत सुंदर असं जे आहे ते जोडलेलं आहे. हे मला पण येते, तुम्हाला एखाद्या दिवशी जे आहे ते कसं जोडायचं आहे ते पण सांगतो. जर तुम्हाला येत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीने जे आहे ते आपला चौथा राऊंड पण या ठिकाणी पूर्ण होताना तुम्हाला दिसेल, पूर्ण झालेला आहे. यानंतर जे आहे ते आपण पाचवा राऊंड बनवलेला आहे. आणि जर तुम्ही आडे छोटे घेत असाल तर 6 राऊंडचं बनवा, पुरेसं होईल. आणि जर आडे मोठे घेत असाल तर 5 राऊंडचं बनवा. ह्या ठिकाणी आपले जे आहे ते 5 राऊंड पूर्ण झाले आहेत. यानंतर जे आहे ते तुम्हाला शेवटी जे आहे ते याला वळून घ्यायचं, म्हणजे काय होईल की जे कडा आहे ते मजबूत राहतील, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. त्यानंतर तुम्हाला जे आहे ते मधामध्ये कान पण बनवावं लागते, कारण की एका साईडनं जे आपण बैलाला वळून घेत आहोत त्यानंतर दुसऱ्या साईडला बांधण्यासाठी जे आहे ते कान बनवायचं. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अत्यंत सुंदर पद्धतीनं जे आहे ते हे मुंगसं तयार केलेलं आहे. अशा पद्धतीनं जे आहे ते त्याला आपण कान बनवावं लागते. जसं आपलं कान राहते की नाही तसंच या मुंगशाला पण कान राहतात.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने जे आहे ते आपलं मुंगसं तयार झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे आहे ते ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला वेळोवेळी पाहायला भेटेल. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.